हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजची सकाळ खूप छान झालेली आहे. आज मी video मध्ये शॉपिंग दाखवणार आहे, जी की मी Meesho वरून केलेली आहे. खूप सारी शॉपिंग केलेली आहे, त्यात घरासाठी व स्वतःसाठी खरेदी केलेली आहे. तर पहिले तर मी हे ऑक्सिडाईज, नवरात्री येते म्हणजे ऑक्सिडाईज तर ज्वेलरी हवीच आहे, तर 3 सेट ऑफ इयरिंग्स मागवलेले आहेत. खूप छान क्वालिटी आलेली आहे. तसेच ऑइल बॉटलसाठी मी कॅप मागवलेले आहे, जे आपण कुठल्याही बॉटलला लावू शकतो. आणि तिसरा प्रोडक्ट म्हणजे स्पाइस बॉक्स मागवलेला आहे. वुडन क्वालिटी एकदम छान आहे, मस्त रिसीव झालेला आहे मला. आणि आता चला, माझा सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे कपडे. तर ऑफिस वेअरलाही घालू शकतात किंवा डेली वेअरलाही घालू शकतात. तर सर्वात आधी मी साडी दाखवत आहे, जी की बनारसी सिल्कमध्ये. मला वाटलंही नव्हते की इतकी छान क्वालिटी येईल आणि कमी प्राईजमध्ये. शेजारीच मी फोटोही जॉईन करत आहे video, तर तुम्ही तिथून बघू शकता की किती छान वाटत आहे. तसेच हा कॉट सेट आहे आणि हा 3 पीस सूट आहे, जो खूप छान बसलेला आहे आणि कॉटनचा आहे. सगळे प्रोडक्ट मला एकदम खूप छान रिसीव झालेले आहेत. क्वालिटी वाईज आणि प्राईज वाईजही खूप छान आलेले आहेत. तर अशा प्रकारे ही माझी सगळी शॉपिंग होती आणि हा एक शेवटचा मिरर वर्क असलेला ड्रेस आहे, तोही खूप छान होता. अशी ही मी Meeshoवरून सगळी शॉपिंग केलेली आहे. आणि लास्ट प्रोडक्ट म्हणजे Meeshoवर मला इंस्टाग्रामचा ट्रेंडिंग नेकपीस भेटलेला आहे आणि तोही खूप स्वस्तामध्ये आणि खूप छान क्वालिटी आलेली आहे. अशा प्रकारे सगळी शॉपिंग झालेली आहे. आता मस्त इव्हिनिंग टाईम झालेला आहे, तर मी पोह्यांचा चिवडा बनवला. आमच्या घरात तो सगळ्यांना खूप आवडतो. मस्त खाल्ल्यानंतर देवपूजा वगैरे केली आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा किती छान वाटत आहे. खाली आमच्या सोसायटीमध्ये नवरात्रीची तयारी झाली आहे. आणि संध्याकाळचा डिनर म्हणजे आज मी फक्त पावटा भात बनवत आहे, जो की सिंपल आहे. त्यासाठी हे video मध्ये दाखवले ते साहित्य वापरत आहे. इतका छान होतो, इझी आणि खायलाही खूप छान लागतो. तर अशा प्रकारे मी पूर्ण दिवस हा घालवलेला आहे. तर माझा video कसा वाटला आणि शॉपिंगही माझी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि video ला लाईकही करा. चला तर मग 2 शिट्ट्या झाल्या की आपला राईस तयार होत आहे आणि मग आपण जेवण करूया. तुम्ही आज काय बनवले होते रात्रीच्या जेवणामध्ये ते नक्की सांगा.